संकट किंवा अडचणी कुणालाही चुकल्या नाहीत. आयुष्यात जगताना संघर्ष हा करावाच लागतो, मग तो नोकरी मिळवण्यासाठी असो वा काहीतरी मोठं करण्यासाठी. यात अनेकांवर कठीण परिस्थितीशी झुंज देत स्वतःसह कुटुंबाचे पोट भरण्याचीही एक मोठी जबाबदारी असते. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. कित्येकांना गरिबीमुळे पोटच्या दोन वेळच्या भुकेसाठीही खूप मेहनत घ्यावी लागते. पण गरीब आणि त्यात शिक्षण नसलं तर काम मिळणंही कठीण होतं. अशावेळी जे मिळेल ते खाऊन पोट भरण्याची वेळ काही लोकांवर येते. सध्या अशाच एक व्यक्तीचा मनात दया उत्पन्न करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पोट भरण्यासाठी रस्त्यावर सुकलेली पोळी खाणाऱ्या व्यक्तीचा हा व्हिडिओ पाहून तुमचेही मन हेलावून जाईल. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की रस्त्याशेजारी एक व्यक्ती बसलेली दिसत आहे, जी पोट भरण्यासाठी कडक पोळी नळाच्या पाण्याखाली भिजवते आणि मग खाते. परिस्थितीमुळे लोकांना काय करावं लागतं याचं हे खूप करुण आणि हृदयद्रावक दृश्य आहे. पोटाची भूक मिटवण्यासाठीची त्याची ही धडपड खरंच डोळ्यातून पाणी आणणारी आहे. हा हृदयद्रावक व्हिडिओ @सारवागी नावाच्या सोशल मीडिया एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. त्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, एक गरीब माणूस आपल्या मुलाचं पोट भरण्यासाठी स्वतः सुकलेली चपातीही खातो. पैसे कमावण्यासाठी खूप अडचणींचा सामना करावा लागतो आणि शेवटी मुलं बापाला म्हणतात, तुम्ही आमच्यासाठी काय केलं? हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे.